नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्व ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज असल्यामुळे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत आत्ताच्या घडीची मोठी बातमी, शासन निर्णय निर्गमित दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. राज्य शासन कर्मचारी बाबत आत्ताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज आली असून या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात एक शासन निर्णय निर्गमित झाला आहे. त्या शासन निर्णयाचे याबाबत आपण इथे पाहूया. तर चला पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. मित्रांनो, एक शासन निर्णयाचे आपण स्पष्टीकरण करत आहोत. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या कार्याचे मूल्यमापन लिहिण्याबाबत कार्यवाही पूर्ण करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांनी दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आणि हा शासन निर्णय निर्गमित करत असताना एक संदर्भ वाच दिला आहे आणि तो आपण वाचू शकता. सम क्रमांक दिनांक सतरा अकरा बावीस व दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस चे परिपत्रक आहे. या पत्रकावर आधारित शासन परिपत्रक निर्गमित केले आहे आणि ते पुढील प्रमाणे त्याचे स्पष्टीकरण आहे. शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे दरवर्षी कार्य मूल्यमापन लिहिण्याच्या बाबतची संपूर्ण कार्यवाही दिनांक एकतीस डिसेंबर पर्यंत पूर्ण करण्यात यावी, अशा प्रकारच्या सूचना शासन परिपत्रकात दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीस च्या परिपत्रकाच्या नुसार किंवा परिपत्रकान्वये देण्यात आले. दोन महापारमध्ये अहवाल भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे विशेष वेब ही सुविधा काही अधिकारी आणि कर्मचारी यांना युजर्स ऑफ महापार यांना उपलब्ध न झाल्याने किंवा उपलब्ध नसल्याने सन दोन हजार तेवीस चोवीस च्या वर्षाचे गोपनीय लिहिण्याची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी एक महिना म्हणजे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत वाढ दिली होती. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस च्या निर्णयाने शासन निर्णयानुसार दिली होती. मात्र हे काम पूर्ण एकतीस डिसेंबरचे दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदत वाढ ही सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस च्या परिपत्रकाने देण्यात आली होती. तथापि या संकेतस्थळावर जाण्यासाठी वेब व्हॅन सुविधाचा वापर कसा याबाबत येणाऱ्या अडचणी आणि तांत्रिक अडचणीमुळे सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबत संपूर्ण कार्यवाही पूर्ण करण्यासाठी आणखी दोन महिने म्हणजे दिनांक एकतीस तीन दोन हजार मार्च पर्यंत अंतिम मुदत देण्यात आली आहे. ही तारीख लक्षात असू द्या, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मूल्यमापन लिहायचे आहेत आणि सदर मुदतवाढ अंतिम असेल. महापारमध्ये समाविष्ट असलेल्या अधिकाऱ्यांच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचे गोपनीय अहवाल दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महापार प्रणाली बंद करण्यात येईल. करिता लवकरात लवकर हे गोपनीय अहवाल भरावे. वर नमूद केलेल्या वेळेत सर्व कार्यवाही पूर्ण करणे संबंधित अधिकाऱ्याची जबाबदारी आहे आणि आपल्या अधिकाराच्या आस्थापनेवर अधिकारी किंवा संस्करण अधिकारी राहतील त्या अधिकाऱ्यांनी ही पूर्ण कार्य पूर्ण करायची आहेत. आणि हा संकेतस्थळावर शासनाच्या शासन निर्णय उपलब्ध आहे, तेथूनही सुद्धा वाचू शकता. आपण आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये LINK देत आहोत. करिता Active Education YouTube चॅनलने महत्त्वपूर्ण व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विसरू नका. धन्यवाद.